Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, आम्ही जाणतो आता तुझ्या मनात नेहमी उठणाऱ्या प्रश्नांच्या वादळाला पूर्णविराम मिळालेला आहे. तुझ्या आयुष्यात सतत येणाऱ्या अडचणींना पाहून, त्या दुःखांना पाहून नेहमी तुम्ही आम्हाला प्रश्न करत होता की मीच का, माझ्यासोबतच हे सर्व का घडत असते? पण आता तुम्हाला तुमच्या त्या प्रश्नांची सर्व उत्तरे मिळालेली आहेत. बाळा, तू कोणी साधी आत्मा नाहीस. एक दिव्य, एक तेजस्वी, एक पवित्र आत्मा आहेस. हे आता तू जाणलेले आहेस. तुझा जन्म हा फक्त रडत, त्रास सहन करत बसण्यासाठी झालेला नाही, तर नेहमी आनंदी राहण्यासाठी, फुलांप्रमाणे, फुलपाखरांप्रमाणे सुंदर सुवासिक आयुष्य जगण्यासाठी झालेला आहे. तुमच्या सुंदरतेमुळे, तुमच्या सुवासिक सुगंधाच्या मधुरतेमध्ये कितीतरी जणांच्या जीवनात नवीन चैतन्य, खूप सारा आनंद, नवीन प्रेरणा निर्माण करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख असतात. ते दुःख कमी करण्यासाठी, त्यांना समाधान देण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे. तुम्ही कोणी साधारण आत्मा नाही, तुम्ही खूप दिव्य तेजस्वी आत्मा आहात. या ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींचे प्रेम, त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत असतो. त्यांचे प्रेम, त्यांचा संदेश ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेहमी पोचवतच असतात.
कधी पक्ष्यांच्या, कधी झाडा फुलांच्या, कधी वाऱ्याच्या, तर कधी निसर्गाच्या वेगवेगळ्या सुंदर रूपातून, त्यांच्या माध्यमातून, तर कधी मोबाईलच्या माध्यमातून ते त्यांचे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि ज्या वेळेस तो संदेश तुमच्यासमोर येतो तेव्हा तुम्हाला ते लगेच समजून जाते की हा संदेश माझ्यासाठीच आहे, कारण या ब्रह्मांडाने तो संदेश तुमच्यासाठीच पाठवलेला असतो. जे ज्याचे आहे ते त्यालाच जाऊन मिळते, हे लक्षात ठेवा. बाळा, या पूर्ण ब्रह्मांडाचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तू या ब्रह्मांडाच्या शक्तींच्या आशीर्वादाच्या वलयमध्ये पूर्णपणे सुरक्षित आहेस आणि याची तुम्हाला जाणीव देखील आहे. बाळा, आजपर्यंत तुझ्या जीवनात खूप चढ उतारांचा सामना तुम्हाला करावा लागलेला आहे. खूप अपमानांचा सामना देखील तुम्हाला करावा लागलेला आहे. तुमच्यावर होणारे खोटे आरोप, तुमची केली जाणारी बदनामी या सर्व गोष्टी तुम्हाला सहन होत नव्हत्या. त्यामुळेच तुम्ही नेहमी दुःखी राहत होता. तुमच्या होणाऱ्या अपमानांमुळे, त्या होणाऱ्या खोट्या आरोपांमुळे तुम्ही स्वतःला खूप हतबल, खूप एकटे, खूप अपराधी समजत होता. त्या होणाऱ्या अपमानांचा, त्या होणाऱ्या आरोपांचा तुमच्यावर, तुमच्या मनावर खूप खोलवर परिणाम होत होता. बाळांनो, आजपर्यंत हे सर्व त्रास तुमच्या मनाला त्रास देत होते, कारण तुम्ही अजून तुमच्या स्वतःला ओळखलेले नव्हते. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. त्या वाईट गोष्टींनी, त्या वाईट घटनांनी, त्या वाईट परिस्थितींनी तुम्हाला आतून बाहेरून पूर्णपणे हलवून टाकलेले आहे. तुम्हाला पूर्णपणे बदलवून टाकलेले आहे. तुमचे पूर्ण जीवन, तुमचे पूर्ण विचारच बदलून टाकलेले आहेत. एक नवीन जीवन तुम्हाला मिळवून दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या परिस्थितीला पहिला दोष देत होता, पण आता त्या तुमच्या परिस्थितीचे तुम्ही आभार मानता, कारण त्या तुमच्या वाईट परिस्थितीमुळेच तुम्हाला तुमचे खरे आपले कोण आणि परके कोण हे दाखवून दिलेले आहे.
त्या वाईट गोष्टींच्या दुःखाच्या आघातांमुळे तुमच्या कोमल मनाला, तुमच्या हळव्या हृदयाला कठीण बनवलेले आहे. आता कोणी कितीही बोलले, कितीही खोटे आरोप केले तरी त्याचा तुमच्या मनावर काहीच फरक पडत नाही. बाळा, तुझ्यावर तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी असणार आहे. तुझ्या या आईचे लक्ष नेहमी असणार आहे, कारण आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. आता तुझे जीवन बदललेले आहे, तू सुखी राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आता तुझ्या पहिल्या जन्माचा अंत होऊन हा नवीन जन्म तुला मिळालेला आहे. पहिल्या जन्मात तुम्ही खूप भित्रे, खूप लाचार, खूप शांत होता. तुमच्यावर होणारा हा अन्याय गप्प सहन करत बसून फक्त परिस्थितीला, तुमच्या नशिबाला दोष देत बसत तुम्ही रडत होता. तुमच्या त्या स्वभावामुळे कितीतरी जणांनी तुमच्या त्या स्वभावाचा गैरफायदा घेऊन तुमच्यावर खूप अन्याय केला, खूप अत्याचार केला, तुम्हाला पूर्णपणे एकटे पाडले, तुमच्यावर हसले. पण तुमच्यावर होणारा हा सर्व अन्याय या ब्रह्मांडाच्या शक्ती पाहत होत्या आणि त्या शक्तींना तुमच्यावर होणारा हा अन्याय सहन झालेला नाही. त्यामुळे त्या ब्रह्मांडाच्या शक्तींनी त्या वाईट घाणेरड्या जीवनातून तुमची सुटका करून तुम्हाला एक नवीन चांगले सन्मानाने भरलेले आनंदी असे जीवन तुम्हाला दिलेले आहे. जे काही तुमच्या मागील त्या वाईट पहिल्या जन्मातील वाईट नात्यांचे जे पाश होते ते आता पाश तुम्ही आता पूर्णपणे तोडून टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या त्या वाईट भूतकाळाचे दरवाजे आता पूर्णपणे बंद केलेले आहेत. जरी कधी आता पुन्हा भूतकाळातील त्या वाईट सावल्या तुमच्या समोर जरी आल्या तरी तुम्हाला आता कोणताच फरक पडत नाही.
बाळा, तुझ्या चेहऱ्यावर एक खूप तेजस्वी, खूप चमकदार, एक दिव्य असे तेज आलेले आहे. तुझ्या चेहऱ्यावरचे ते दिव्य तेज पाहून, तुझ्यात आलेला हा आत्मविश्वास पाहून, तुझ्यात झालेले हे नवीन मोठे बदल पाहून तुझ्यावर जळणारे आणखीनच जास्त जळत आहेत. तुझ्यात झालेला हा बदल पाहून त्या वाईट लोकांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला आहे. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांना टोचत आहे. बाळा, हीच तुझ्या विजयाची सुरुवात आहे. त्यामुळे जे तुझ्या चांगले हे जे बदल तुम्ही केलेले आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही पुढे पुढे चाललेला आहात, ती योग्य वाट आहे. असेच आत्मविश्वासाने पुढे पुढे चालत राहा. हा आत्मविश्वासच तुझे हेच चेहऱ्यावरचे तेज तुझ्या जळणाऱ्या लोकांच्या आयुष्यात अंधार पसरवणार. कारण ज्याने जसे कर्म केलेले आहे त्याचे फळ त्याला मिळतच असते. त्यामुळे बाळा, तू हे जे पाऊल उचललेले आहेस त्यामध्ये तुझ्या पाठीशी आमचा आशीर्वाद सदैवच असणार आहे. आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही. तुझ्या या नवीन आयुष्याला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आमचे आशीर्वाद असेच नेहमी तुझ्या पाठीशी असणार आहेत. तू काळजी करू नकोस. इथून पुढे तुझे जीवन खूप साऱ्या नवीन चमत्कारांनी, खूप साऱ्या आशीर्वादांनी भरून निघणार आहे. तू सुखी राहा, तुम्ही सुखी राहावे यासाठीच हे ब्रह्मांड तुझ्यासाठी नवनवीन योजना बनवत आहे. त्यामुळे आता तू काळजी करू नकोस. हे सुखाचे दिवस आनंदाने जग. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.